हड.
कसं परवडत नाही.
नाही राजदादा, ती बंद झाली. ही चालू केली की ती बंद झाली. हवा वगैरे काय नाही, तब्येत ठीक नाहीये. आणि लाईव्ह चालू केलेली दीदीला बंद करायला सांगितलं, तो नेटवर्क प्रॉब्लेम आला होता. आता तो बंद, <laughs> आता ती आपोआप बंद झाली.
माणसं बी तीच झाली.
आता माझं एवढं शिल्लक राहणार पण कमी कमी
हं, कधी प्रगतीत आहे. आत्ताच आत्ताच लाईव्ह बंद होत नव्हती. मग अशी तुम्ही सपोर्टिंग मेसेज टाकत होता ना, तेव्हा मी आराम करत होते. बघत होते मी सगळ्यांचे सपोर्टिंग मेसेज, पण रिप्लाय नाही देऊ शकत होते.
बोला शेठ.
दाजींच्या फोनवरनं सपोर्टिंग मेसेज बघत होते मी, रिप्लाय पण देत होते, भैया होता त्याच्यावर.
गाडी दूध बी दिलं हनुमापाशी गेलो.
आणि बाय. हो कुठं बाय, थांबा ना राजदादा, का हो असं का करा, लाईव्ह चालू करा तुम्ही, आम्ही येईल सपोर्ट करायला.
हनुमा पोचला काय गेला लांब गेलो.
कोमलताई गेली होती मगाशी. <laughs> हा, आल्या होत्या पण त्या गेल्या होत्या तेव्हा नव्हत्या त्या.
काय झालंय, बाहेर गेले दिसतो. आज बाहेर आली.
ब्लूवाल्यांच्या सगळ्या कमेंट आहे, बिना ब्लूच्या या खाली.
म्हणजे असं
दिनकर दादा या ना खाली, बोला तोपर्यंत.
गावात
साहेब थांबा म्हणतात. प्रगतीताई, कोमल कुठे गेली? कोमलताई तुमची तब्येत कशी आहे? ठीक आहे ना तुम्ही? जेवण वगैरे झालं का? आहे इथेच ताई. आहे का? तसं नाही म्हणायचं मला, म्हणजे बाहेर गावी बिवी कुठं शॉपिंगला वगैरे गेला होता का?
त्या लाईटी मोबाईलमुळे मला बसायला पडलं.
दिनकर दादा म्हणतात ताई मी रात्री किती वाजेपर्यंत लाईव्ह होतो?
मला दुसरं काय नाही, मला बसाय हिंमत लागली.
हो, भरपूर वेळा लाईव्हला होता दिनकर दादा, मी चेक केलं, मेसेज भरपूर पडत होते तुमचे.
काय मला नागरिक करावं काय
आणि मग दादा म्हणतात बाय गुड नाईट. ठीक आहे ठीक आहे दादा, मी पण बंद करते आता. ठीक आहे ताई म्हणतात, चुकून झालं.
मला खरं सांगू, उठायच बसायची पडलं झालं.
हां, चुकून झालं, मी समजून घेतली कमेंट. कोमलताईच्या पण लक्षात आलं.
उभाट घेतली आमची
ठीक आहे ताई म्हणतात कोमलताई.
चालतंय.
आणि मी रात्री तीन वाजेपर्यंत लाईव्हवर होतो. हो, आण ठेवली होती. ग्रुप सायको ग्रुप.
आता नेमकं काय करावं हेच कळलं. जेवण बी कमी केली,
राजदादा तब्येत ठीक नाही तरी पण तुम्ही हसवलं मला, हसवल्याबद्दल thank you बरं का.
दोन टाइम जेवतोय
कोमलताई म्हणतात बो बोला कोमल.
मी. सकाळी एक चपाती खातोय, संध्याकाळी दोन अडीच.
आ कोमलताई बोला कोमल, काही हरकत नाही. प्रगती ताई <laughs> प्रगती तसं काही नाही हो.
व्यायाम काय काम काय कमी आहे का? काम चालू आहे.
तब्येतीची काळजी घे. हो हो घेते दादा. आले हॉस्पिटलमध्ये जाऊन तरी पण सायको संघटनेचे कार्यकर्ते आले.
माझं ह्याच पडतो
<laughs> कार्यकर्ते नाही, मॅनेजर.
मागच्या वर्ष दोन वर्षात
<laughs> मॅनेजर आले कोमलताई.
लय प्रमाण लय वाढले.
एक नंबर आहेत ताई.
आता पूर्ण कमी करायला हात पाय मोडले.
तीन वाजता कोंबडा बाग दिला, मला आठवण आहे. हा, तीन वाजता कोंबडा बाग दिला. आणि आराध्या ताई पण आलत्या तेव्हा,
कसंच वाटलं.
प्रमाण पाहिजे.
त्यांची पण कमेंट वाचली मी, कोंबडा छान आरवतोय म्हणत होत्या. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you. प्रगतीताई जेवण केलंस का?
रातचं तर दार धरायला नाव काढणार
आपण जरा कमी चालू
कशी आहे चर्चा? गंभीर विषयावर, शेतीविषयक माहिती.
आणि दिवसा लाईट
<laughs> नाद करते काय? कसं आहे?
मगा लगेच पाचलाच
पाचला जाते, पाच
नाही कोण कशाला म्हणणार, साहेबासारखा देव माणूस कुठं
तुझं नाही आधीच झाली.
काय नाही, परवा दिवशी तर साडेतीन नाही झालती.
सुद्धा नाही माहितीये का. चेष्टा मस्करी चालायची. मी आजार आहे तर माझ्या चेहऱ्यावर हसू आलं का नाही बघा, चेहरा एवढा एवढा सुरकुतल्यागत झालाय तरी पण <clears throat> Patil साहेबांसारखा देव माणूस नाहीये कुठं.
साडेतीन झालती. आणि लोक परत पावणे पाच वाजले तरी चालतं.
साहेब खूप छान आहेत. हो खूपच छान आहे. आणि काय म्हणतो तेव्हा, खरंच छान आहे दादाचा स्वभाव.
मग आज बी लवकर झाले, पाचलाच झाले.
आणि दिनकर दादा मग तुमचा कोंबडा तीन वाजता बाग
भाऊबीज बी लवकर.
आणि आलं
येतो परत साडेपाच वाज वाजता नंतर, हो का? <laughs> म्हणजे ऐकत होता तुम्ही रात्रभर
पलीकडे
पंप आता तुझा नाही म्हणला.
झोपलाच नव्हता का काय दिनकर दादा?
माझा कुठला मी नव्हता.
आणि संतोष दादा म्हणतात नमस्कार ताई.
तुझ्या आईला म्हणलं शेजारी करून त्याला म्हणतात त्याला विचार
नमस्कार संतोष दादा, बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
त्याला त्याचा पंप
की मला विचारायचं म्हणून माझ्या डोक्यात निघाला.
आज तब्येत ठीक नाही, पहिली लाईव्ह घेतलेली बंद होत नव्हती म्हणून ही दुसरी चालू केली.
पंपाला आपण आणलाय म्हणून त्याला उपयोग नाही.
<coughs> लाईव्हला लाईक करून घ्या.
पंप मला किती मारायचे मक्याला? तीन पंप मक्याला दोन.
कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you.
माझं कसं चाललं ते पंप आणला पेट्रोल पंप त्या आणला दोन आणि ते दुकानात आणली होती.
का बोलत नाही साहेब? काय तर कामात असतील ना, बोलत नाही तोपर्यंत.
ते काय वापरायला आता माझ्या ह्याला पंप आणला पेट्रोल पंप.
राजदादा काय कामात असाल तर सांगून जा.
मी आता उद्या घेऊन येतो, मारून घेताना घेऊन आलं, त्यानं दोन मारले, मी एक दोन मारले, चार पंप त्याने मारले.
कोमलताई जेवण झालं का? जेवण झालं का कोमलताई? चला दहा मिनटं झाले आता बंद करते. कोमलताई करू का बंद?
लय प्रेशर त्याला
करते बंद, मला पण लय कंटाळा आलाय, झोप लागते ना मला
करणार.
काय मला कुठं आता मी बी नाही.
सारखी, ताप वगैरे लय आलाय.
मी आता मध्ये मध्ये काय फवारले, मी घरची दुसरा आणलाय नाही थर्टीवाले दोन तीन पंप पंपात दोन तीन दिवस मग काय करतो.
नाही झालं जेवण. कोमलताई लय वेळा केला जेवणाला, जेवण करून घ्या ना आता.
पंप वेगळा म्हणजे वेगळा आहे ना.
नवजलच दुसरा आणला ना.
<coughs> हे देवा.
वीस रुपये काय लागतील काय.